हॅलो फ्रेंड्स, Love Family, कशात सर्व मजेत ना? सहज व्हिडिओ बनवायचा प्लॅन केला. प्लॅन असा होता की वर्षाचा शेवटचा महिना आहे हा. या वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये जे काही गोष्टी आपण करतो त्या गोष्टी जर साध्य झाल्या नाही तर आपण काय करायला पाहिजे? तुम्हाला काय वाटत असेल की जर त्या गोष्टी जर होत नसतील आपल्याकडनं तर आपण काय करायला पाहिजे? आपण कधीतरी खूप प्रयत्न करतो यार, गोष्टी आपल्याकडनं होत नाही, होत नाही, होत नाही, होत नाही, प्रयत्न करून पण होत नाही. सेम गोष्ट ही माझ्या बाबतीत पण होते. माझ्या बाबतीत पण हीच गोष्ट होते, अरे मी प्रयत्न करतो, प्रयत्न करतो, प्रयत्न करतो, पण होतच नाही. पण मी हार मानत नाही. माझं असं म्हणणं आहे की लाईफमध्ये हार मानली तर कधीच काही गोष्ट होत नाही. तर सगळ्या माझ्या यूट्यूबच्या मित्रांना हेच सांगतो की तुम्ही हार मानू नका, आपले प्रयत्न करत राहा. मी पण माझे प्रयत्न चालू ठेवले, तुम्ही पण तुमचे प्रयत्न चालू ठेवा, कारण प्रयत्नाशिवाय यश कधीच साध्य होत नाही. आणि यश साध्य झालं तर प्रयत्न ॲटोमॅटिक आपल्या दारी येतात. म्हणून मित्रांनो, माझं असंच म्हणणं आहे, आज ऑफिसमध्ये बसलो आहे, असंच दुपारची वेळ झाली आहे, तर सहज आपण सगळ्यांबरोबर गप्पा मारूया. तर या गोष्टी लाईफमध्ये घडतात, तुमच्या पण घडल्या असतीलच. आपण कधी कधी खूप फ्रस्ट्रेट होतो, फ्रस्ट्रेट होतो, टेन्शन होतं, खूप डोक्याला त्रास होतो, खूप होतं, खूप होतं, मग करणार काय? कुठल्याही प्रकारचं व्यसन तर करायचंच नाही माणसाने, कारण व्यसनाधारित जर माणूस गेला तर ती खूप गोष्ट वाईट असते. हां, एक गोष्ट आहे, तुम्हाला जर टेन्शन असेल तर तुम्ही तुमच्या बायकोकडे आणि मुलीकडे बघा, तुम्ही तुमच्या देवाकडे बघा आणि आपल्या गणपती बाप्पाकडे बघा. माझा बाप्पा, मी माझ्या बाप्पाकडे बघत बसतो आणि माझा बाप्पा माझ्या ऑफिसमध्ये बसलेलाच असतो माझ्यासमोर. हा बघा, हा माझा बाप्पा आहे, माझ्या ऑफिसमध्ये बसला आहे आणि समोरच आहे माझ्या तो. मी काम करत असताना मी त्याच्याकडे बघतच असतो आणि त्याला माहीत असतं यार ह्याला खूप काही टेन्शन्स आहेत, हा माझे टेन्शन दूर करेलच. आणि मी त्याला बोलतो, बाप्पा माझं टेन्शन दूर कर, दूर कर, दूर कर, दूर कर. पण माझा बाप्पा बोलतो, तू प्रयत्न कर, प्रयत्न कर, प्रयत्न कर. आणि आपण प्रयत्न करतच राहतो. आता बघा, मी यूट्यूबवर आलो आहे, मी यूट्यूबवर माझे आमचे कॉमेडी व्हिडिओ बनवतो, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतो माझ्या ॲक्टने.
आम्ही सकाळी सकाळी म्हणजे मी, माझी वाईफ, माझी मुलगी, आम्ही सकाळी सकाळी व्हिडिओ बनवतो दिवसभराचे. कारण दिवसभर तर एवढा वेळ तर आपण देऊ शकत नाही, because आम सगळ्यांची कामं वेगवेगळी असतात. माझ्या मुलीला शाळेत जायचं असतं, माझ्या वाईफला घरातली सगळी कामं करायची असतात, मुलीला शाळेत सोडायचं असतं, परत तिला घरामध्ये जेवण करायचं असतं, भांडी घासायची असतात, खूप काय कामं असतात. नंतर मला ऑफिसमध्ये यायचं असतं, मला ऑफिसमध्ये लफडी दूर <laughs> करायची असतात, ऑफिसमध्ये माझं लोनचं काम करायचं असतं. म्हणजे खूप काय डोक्याला खूप काय त्रास असतो, तर तरी पण आपण प्रयत्न करत राहतो. हा, आपण सकाळी उठून काय बोलतो, नाही नाही आज आपण करूया करूया करूया, करायचाच प्रयत्न करायचाच. तर माझं असं म्हणणं आहे की जे पण यूट्यूबचे आपले आहेत, म्हणजे जे लोकं प्रयत्न करतायत त्यांनी प्रयत्न करत राहावे आणि हार मानू नये, because हार मानून काहीच होत नाही. हा एक गोष्ट आहे की झालं नाही तर आपण होतो, दुःख होतं, हे सगळ्यांनाच दुःख होतं. जसं काही नाही की होतच नाही म्हणून होतं, दुःख होतं आणि आपण बोलतो यार सोडून देऊया यार, नाही होणार ही गोष्ट, काहीच साध्य होणार नाही, काहीच मिळणार नाही. मिळण्यासाठी करायचं नाही माझं असं म्हणणं आहे मित्रांनो. मिळतं हे नंतरचीच गोष्ट आहे, मिळणार ही पण नंतरचीच गोष्ट आहे, पण प्रयत्न करणं तर इम्पॉर्टंट आहे ना. प्रयत्न जरच नाही केलं तर मिळणार कसं? जसं लोकांना वाट सगळ्यांनाच वाटतं की यार नाही नाही हे लोकं, बघा आता आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही लोकांच्या म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आणायचा प्रयत्न करतोय, लोकं आमचे व्हिडिओ बघतायत. मग जे जे कोण आमचे व्हिडिओ बघत असतील त्यांनी खूप काही गोष्टी आहेत.